नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण आज चर्चा करूया बीड लोकसभा मतदारसंघाविषयी. बीडचं नाव घेतलं की आपल्या डोळ्यासमोर दोन व्यक्तींचं नाव होते, एक स्वर्गीय प्रमोदजी महाजन आणि दुसरे स्वर्गीय gopinath munde साहेब. या दोघांचं नाव आपल्यासमोर येतं. या दोघांनी महाराष्ट्रातनं राजकारण करत थेट दिल्लीपर्यंत आपला प्रभाव हा राजकारणामध्ये त्यांनी सोडला होता, प्रमोदजी महाजन आणि gopinath munde साहेब यांनी. पण बीड जिल्ह्याने काही राजकीय संघर्षसुद्धा पाहिलेले आहेत. यामध्ये काकापुतण्यांचा संघर्ष होता आणि त्यानंतर भावा-बहिणींचाही संघर्ष हा बीड लोकसभा मतदारसंघाने पाहिलेला आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आणि आजच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जमीन आसमानचा फरक आलेला आहे. पंकजाताई मुंडे या दोघांमध्ये जो दुरावा होता तो दुरावा आता मिटलेला आहे आणि दोघांनी मिळून या लोकसभा मतदारसंघामध्ये प्रचार केला आणि या लोकसभा मतदारसंघाची जे प्रचार झाले तो कशा पद्धतीने झाला या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करूया. नमस्कार, माझं नाव संतोष पवार आणि आपण पाहतात संकल्प टुडे आहोत. बीड लोकसभा मतदारसंघामध्ये जे दोन उमेदवार आहे त्या दोघांविषयी आपण चर्चा करणार आहोत. सगळ्यात पहिलं आपण चर्चा करूया पंकजाताई मुंडे यांच्याविषयी. पंकजाताई मुंडे यांना लोकसभेची उमेदवारी यावेळेची दिली गेली. गेल्या लोकसभेमध्ये त्यांच्या भगिनी डॉक्टर प्रीतमताई मुंडे यांना लोकसभेची उमेदवारी देण्यात आली होती आणि त्या मागील दोन टर्ममध्ये विजयीसुद्धा झालेले आहेत. पण या वेळेला मात्र लोकसभेची उमेदवारी ही प्रीतमताईंकडून पंकजाताईंना देण्यात आली. यामागं सुद्धा खूप मोठं एक कारण आहे, ते असं आहे की गेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पंकजाताई यांचा पराभव धनंजयजी मुंडे यांनी केला होता. त्यामुळे त्या राजकीय अज्ञातवासात होत्या आणि मध्यंतरी त्यांना राज्यसभेवर घेणार अशाही चर्चा माध्यमांमध्ये आल्या, त्यांना विधान परिषदेवर घेणार अशाही चर्चा आल्या, पण त्यांचं नाव काही फायनल झालं नाही आणि त्यामुळं पंकजाताई नाराज असल्याच्या चर्चा वारंवार प्रसारमाध्यमांमध्ये येत होत्या. पण त्याला पूर्णविराम तेव्हा मिळाला की जेव्हा पंकजाताई मुंडे यांना लोकसभेची उमेदवारी बीडची देण्यात आली आणि खऱ्या अर्थानं तिथून पंकजाताई या बीडच्या. पण या वेळेला चित्र का बदललं, तर या वेळेला धनंजय मुंडे आणि पंकजाताई मुंडे हे दोघं मिळून प्रचार करत होते. गेल्या लोकसभेच्या निवडणुकीला तसंच काही दिसलं नव्हतं, कारण की ह्या भावा-बहिणींमध्ये असलेला राजकीय दुरावा हा स्पष्टपणे गेल्या निवडणुकीमध्ये दिसला. कारण तरीसुद्धा डॉक्टर प्रीतमताई मुंडे या लोकसभेमध्ये निवडून गेल्या. यावेळेला मात्र धनंजय मुंडे आणि पंकजाताई मुंडे हे दोघंही एकत्र येऊन प्रचार करत होते. त्यांच्या बाजूने असलेले प्लस पॉईंट कुठल्या, सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे की बीडमधील आपण जर आमदारांचा जर विचार केला तर त्यामधले बहुतांश आमदार हे महायुतीकडे आहेत आणि फक्त एक आमदार जर सोडले तर महाविकास आघाडीकडे दुसरा आमदार नाही आहे. त्यामुळं हा एक खूप मोठा प्लस पॉईंट म्हणजे एक 3-4 विधानसभा मतदारसंघावर खूप मोठा प्रभाव हा महायुतीचा दिसला. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे OBC versus Maratha हे करण्याचा प्रयत्न जो झाला होता त्यामध्ये तो कुठं ना कुठं तो वाद शमवण्यामध्ये सुद्धा पंकजाताई यांना यश येताना दिसलेलं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पंकजाताई या स्वतः OBC असल्यामुळं त्यांच्याकडं OBC मतदारांचं फॅक्टर हे त्यांच्याकडे जवळपास गेलेलं आहे आणि त्यामुळं त्यांना ही निवडणूक तसं पाहायला गेलं तर सोपी जाईल असं वाटतंय. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की त्यांच्या विरोधी जे होते ते बजरंग सोनवणे यांना महाविकास आघाडीने उमेदवारी दिली. त्या देण्याच्या आधीसुद्धा काही घडामोडी घडल्या होत्या. स्वर्गीय विनायकजी मेटे यांच्या पत्नी ज्योतिताई मेटे यांनी सिल्वर ओकवर जाऊन शरद पवार साहेबांची भेटही घेतली, त्यांच्याशी चर्चासुद्धा केली. पण त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना समजून सांगितल्यानंतर त्यांनी बीड लोकसभा लढविण्याचा निर्णय कॅन्सल केला. त्यामुळं मग बजरंग सोनवणे यांना ही उमेदवारी देण्यात आली. त्यांचा स्वतःचा एक कारखाना आहे, त्यामुळे त्यांचा दांडगा जनसंपर्कसुद्धा आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की आपण गेल्या वेळेला जर समजा पाहिलं असेल तर मराठा आंदोलनाचा सर्वात जास्त प्रभाव जो कुठं पडला तर तो पडला होता बीड जिल्ह्यावर आणि तो सुद्धा या निवडणुकीमध्ये स्पष्ट दिसला. नाराज असलेला मराठा समाज हा बजरंग सोनवणे यांच्याकडं जाताना दिसला. त्यानंतर तिसरा महत्त्वाचा मुद्दा जो बजरंग सोनवणे यांना प्लस पॉईंट आपण म्हणू असं ठरलेला आहे तो म्हणजे की हे जे राष्ट्रवादी काँग्रेसची जी फुटाफूट झाली त्यामुळं जो राष्ट्रवादी काँग्रेसला शरद पवार साहेबाला मानणारा जो मतदार होता तो नाराज झालेला मतदार हा कुठं ना कुठं बजरंग सोनवणे यांच्याकडे जाताना दिसत आहे. तर आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे सगळ्यात मोठं फॅक्टर म्हणजे की तिथे असलेलं मुस्लिम मतदान हे म्हणजे महाविकास आघाडीकडे गेलं हे तर आपल्याला स्पष्ट चित्र दिसतंयच. तो सुद्धा एक खूप मोठा मुद्दा हा बजरंग सोनवणे यांच्या वतीने गेलेला दिसतोय. आणि एकंदरीत आपण जर समजा विचार करायला गेलो तर ह्या बजरंग जी सोनवणे आणि पंकजाताई मुंडे या दोघांचेही आपण प्लस पॉईंट आणि मायनस पॉईंट आपण चर्चा केलेली आहे. आपल्याला यामध्ये काय वाटतं की ह्या दोघांपैकी कोण निवडून येईल? मला कॉमेंटमध्ये नक्की कळवा, मला ते वाचायला आवडेल. आणि असे व्हिडिओ पाहण्यासाठी संकल्प टुडे या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर फॉरवर्ड करायला मात्र नक्की विसरू नका. धन्यवाद.